AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याणमध्ये 15 मे रोजी जाहीर सभा. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार ग्रामविकास मंत्री नामदार कपिल पाटील व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याण शहरात 10 मे ऐवजी 15 मे रोजी भव्य जाहीर सभा होणार आहे. भिवंडी व कल्याण लोकसभा क्षेत्रासाठी होणाऱ्या या सभेला दोन्ही लोकसभा क्षेत्रातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, असे आवाहन महायुतीचे भिवंडीतील उमेदवार व केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी केले आहे. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याण येथे 10 मे रोजी सभा होणार होती. मात्र या सभेच्या तारखेत बदल करण्यात आला. त्यानुसार कल्याण पश्चिम येथील वर्टेक्स कॉम्प्लेक्स शेजारील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात भव्य व विक्रमी सभा होईल. या सभेला लाखो नागरिकांची उपस्थिती राहील, अशी माहिती कपिल पाटील यांनी दिली. AVP news bureau chief report, Shankar Karde, Murbad.
नमस्कार. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेच्या प्रचाराच्यासाठी संयुक्त सभा जी 10 तारखेला होणार होती, त्याऐवजी ती 15 तारखेला होणार आहे. दुपारी 2 वाजता कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान, वर्टेक्स कॉम्प्लेक्सच्या शेजारी. माझी आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, येणाऱ्या 15 तारखेला दुपारी 2 वाजता दोन्ही लोकसभेतील महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, अशा प्रकारची आग्रहाची आपल्याला नम्रतेची विनंती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.